नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण फणसाची भाजी बनवणार आहोत, पण ती नेहमीसारखी फणसाची भाजी न बनवता आज आपण फणसाचे कोफ्ते बनवणार आहोत. तर हे फणसाचे कोफ्ते बनवायला काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण बघूयात. आधी कोफ्ते बनवायला काय काय साहित्य लागेल ते बघूया. इथे मी अर्धा वाटी पनीर आहे ते किसून घेतलेलं आहे. अर्धा वाटी उकडलेला बटाटा म्हणजे एक हा बटाटा आहे तो मी किसून घेतलेला आहे. तसेच आपल्याला दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर लागणार आहे. आणि इथे एक फणसाची कोयरी होती ती मी सोलून त्याला चार शिट्या करून मी उकडवून घेतलेले आहेत. फणसाची भाजी करताना मी तुम्हाला हा फणस कसा सोलायचा आणि कसा उकडवून घ्यायचा हे दाखवलेलं आहे, त्याप्रमाणे हे करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला लागेल, एक चमचा आमचूर पावडर लागणार आहे, अर्धा चमचा हळद लागणार आहे, अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट लागणार आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण याचे कोफ्ते बनवून घेऊया आणि मग करी कशी बनवायची ते मी दाखवते. आता आपण कोफ्त्याची तयारी करूया. इथे मी हा फणस शिजवून घेतलेला आहे, तो घ्यायचा आहे. त्याच्यातलं पाणी पूर्ण मी काढून टाकलेलं आहे, आपल्याला पाणी नको आहे त्याच्यात. तर हा फणस घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आता आपण किसलेलं पनीर आणि उकडलेला बटाटा जो आपण किसून घेतलेला आहे ते त्याच्यामध्ये घालायचं आहे. बटाटा घालूया. खूप छान अशी ही रेसिपी होते, मस्त असे कोफ्ते बनतात. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, आमचूर पावडर घालूया, गरम मसाला घालूया. अर्धा चमचाच गरम मसाला घेतलेला आहे कारण आपल्याला ग्रेव्ही करताना पण गरम मसाला घालायचा आहे. हळद घालूया, लाल तिखट घालूया, कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. बाइंडिंगला आपल्याला याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरच लागणार आहे, तर मी हे कॉर्नफ्लॉवर घालत आहे. आणि आता हे सगळं आपण हाताने छान मिक्स करून घेऊयात आणि याचे छोटे छोटे गोल कोफ्ते बनवून घेऊयात.
हे बघा, हे छान मिक्स झालेले आहे आणि याच्यामध्ये मला अजून एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालावं लागलं. आता आपण हाताला तेल लावून घेऊयात आणि याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात, म्हणजे कोफ्ते बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत, ते आपण बनवून घेऊयात आणि कोफ्ते बनवून झाल्यावर आपण ते मस्त तळून घेऊयात आणि मग ग्रेव्ही करूयात. हे बघा, अशा प्रकारे आपण सगळे कोफ्ते बनवून घेऊयात. आपले कोफ्ते तयार झालेले आहेत. आता हे आपण छान तळून घेऊयात. तेल छान तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण हा एक एक कोफ्ता सोडूया आणि छान असे हे कोफ्ते सगळे आपण तळून घेऊयात. मस्त असे आपले कोफ्ते तळून झालेले आहेत. आता याची करी बनवायला घेऊया. करी बनवण्याकरता काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण बघूयात. आता ही कोफ्ता करी बनवण्याकरता काय काय साहित्य लागत आहे ते मी तुम्हाला सांगते. इथे मी एक कांदा, चार लसणीच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि एक हिरवी मिरची असं मी मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. दोन टोमॅटोच्या प्युरी करून घेतलेली आहे. आता ही करी बनवायला काय काय साहित्य लागेल ते मी तुम्हाला सांगते. इथे मी एक कांदा, एक हिरवी मिरची, चार लसणीच्या पाकळ्या आणि एक तुकडा आलं हे मी मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. तसेच दोन टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ लागेल. इथे दहा ते पंधरा काजू आणि एक टेबलस्पून खसखस आणि अर्धा वाटी मी दूध घेतलेलं होतं, ते मी एक तास भिजत ठेवलेलं होतं आणि ते पण हे मिक्सरमधनं स्मूथ असं वाटून घेतलेलं आहे. तसेच आपल्याला एक टेबलस्पून धनेजिरं पावडर लागणार आहे, एक चमचा लाल तिखट लागेल, अर्धा चमचा हळद लागेल, एक चमचा गरम मसाला लागणार आहे, एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तसेच एक चमचा जिरे लागणार आहे, अर्धा चमचा हिंग लागेल आणि थोडीशी चिरलेली ही कोथिंबीर लागणार आहे. तर आता आपण याची करी बनवायला सुरुवात करूयात. इथे कढईमध्ये मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण जिरं घालूया, हिंग घालूया आणि ही जी आपण कांद्याची प्युरी बनवून घेतलेली आहे ती घालूया आणि हे आपण छान परतून घेऊया. कांद्याला तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे.
कांद्याचा कच्चटपणा गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा चिरलेला कांदा घालूया, हळद घालूया आणि एखाद दोन मिनटं आपण हे परत परतून घेऊयात. कांदा पण आपला छान परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण ही टोमॅटो प्युरी घालूया आणि छान मिक्स करून घेऊया आणि टोमॅटोला तेल सुटेपर्यंत आपण ही छान परतून घेऊया. टोमॅटो प्युरीला छान तेल सुटलेलं आहे. त्याच्यात आता आपण चवीनुसार मीठ घालूया, लाल तिखट घालूया, गरम मसाला घालूया, धने जिरा पावडर घालूया आणि थोडंसं पाणी घालून आपण हे छान मिक्स करूया आणि परत एक याला उकळी आणून देऊया. टोमॅटो प्युरीला छान उकळी आली होती. आता त्याच्यामध्ये मी बनवलेली काजूची पेस्ट घातलेली आहे. छान ढवळून घेऊया आणि एखाद दोन मिनटं आपण छान परत हे उकळवून घेऊयात. मस्त ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण ही कोथिंबीर घालूयात, थोडीशी कसुरी मेथी घालूयात. मस्त अशी आपली करी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि करी आणि कोफ्ते सर्व करूयात. मस्त गरमागरम अशी आपली ही फणसाची कोफ्ता करी तयार झालेली आहे. फणसाचा सीझन आला की आपण फणसाची मस्त भाजी करतोच. ती भाजी करात शिवाय ही कोफ्ता करी पण तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.